हाय एव्हरीवन, संडे म्हटल्यानंतर काहीतरी स्पेशल झालं पाहिजे की नाही. आता स्ट्रॉबेरीचा सीझन आहे, मग हे स्ट्रॉबेरीचे पॅकेट्स आणले. यावेळेस आम्हाला फसवलं की काय स्ट्रॉबेरीवाल्यांनी, वरतून तर छान होत्या पण आतमध्ये थोड्याशा म्हणजे खराब होत्या. आणि एका पॅकेटमधली थोडीफार स्ट्रॉबेरी आम्ही खाल्लेली आहे आणि दुसरी जी स्ट्रॉबेरी आहे म्हणजे दुसरं पॅकेट, त्याच्यात ज्या स्ट्रॉबेरी त्यापासून म्हटलं की चला तुमच्याबरोबर लंडनचे व्हायरल स्ट्रॉबेरी चॉकलेट आपण शेअर करूयात. तुम्ही कधी बनवले की नाही सांगा. तर छान स्वच्छ स्ट्रॉबेरी पहिल्यांदा तर धुवून घ्यायची. हा बघा दुसरा डब्बा, त्यातल्या एवढ्या खाल्ल्यात आणि एवढ्या राहिल्यात. तर त्या पाण्यामध्ये विनेगर टाकायचं, स्ट्रॉबेरी टाकायची आणि बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर टाकायची. याने काय होतं की जे स्ट्रॉबेरीवरची घाण आहे आणि डस्ट आहे ते सगळं छान असं निघून जातं. स्ट्रॉबेरी डायरेक्ट धुण्यापेक्षा की हे अशा प्रकारे जर पाच मिनटं ठेवलं तर छान स्वा स्वच्छ होते स्ट्रॉबेरी. आता स्ट्रॉबेरी तिथं मी ठेवलेली आहे तोपर्यंत म्हटलं चॉकलेट मेल्ट करूयात. तर इथं माझ्याकडं डार्क कंपाऊंड चॉकलेट आहे, तुम्ही कुठलीही चॉकलेट घेऊ शकता. मिल्क चॉकलेट असेल तर अजून बेस्ट, पण माझ्याकडे ही होती, केकसाठी असतेच माझ्याकडं. आता यातली चॉकलेट किती घ्यायची तर तुम्हाला जेवढी आवडेल तेवढी. तर मी काय करणार आहे, यातली पूर्ण किंवा यातली थोडीशी काढणार आहे, कारण स्ट्रॉबेरी कमी आहेत म्हणून. आणि खूप लोकं काय करतात की चॉकलेट मेल्ट केली की मग त्याच्यामध्ये थोडंसं ऑइल टाकतात. याच्या अगोदर पण गेल्या वर्षी मी हे स्ट्रॉबेरी चॉकलेट तुमच्याबरोबर शेअर केली होती शॉर्ट व्हिडिओला. आज म्हटलं फुल लाँग व्हिडिओ टाकूयात. तर मायक्रोवेव्हला मी इथं एक मिनटासाठी पहिल्यांदा ही चॉकलेट मेल्ट करण्यासाठी ठेवली. तुम्ही डबल बॉयलड या मेथडने करू शकता, म्हणजे अगोदर गरम करायला पाणी ठेवायचं आणि त्याच्यावरती जो हा बाऊल आहे ना तो त्या पाण्यावरती ठेवायचा, म्हणजे चॉकलेट मेल्ट होती. तर इथं चॉकलेट मेल्ट झालेली आहे. आता मी काय करणार आहे, याच्यात तेल टाकणार नाही, याच्यामध्ये टाकणार आहे दूध. कारण गेल्या वर्षी जसं मी सांगितलं की चॉकलेटमध्ये तेल टाकलं ना मग ते काय होतं आहे की चॉकलेटची क्वांटिटी कमी होते आणि असं नंतर चॉकलेट स्ट्रॉबेरीवरती गेली ना मग ती अशी हार्ड होते. म्हणून याच्यामध्ये दूध टाकायचं आणि अशा प्रकारे हा चॉकलेट सॉस तयार करून घ्यायचा. तर हे बघा हा तयार झालेला आहे. आता तुम्हाला दाखवते मी जी स्ट्रॉबेरी आपण भिजत घातली होती त्या पाण्यामध्ये त्याच्यात किती घाण आहे. तर हे बघा तुम्हाला आता अशी नाही दिसणार, मी हाताने काढून दाखवते. तर खूप घाण आहे म्हणून ही अशा प्रकारे स्ट्रॉबेरी स्वच्छ करणं खूप गरजेचं आहे. तर आता काय करते, याला मी दोन तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घेते आणि स्ट्रॉबेरी कट करून घ्यायची. तर ह्या छोट्या छोट्या आहेत म्हणून जास्त काही कट करायची गरज नाही, तुम्ही डायरेक्टही घेऊ शकता. पण कट केली की म्हणजे कसं लहान मुलांना वगैरे इझी पडते. याचा पा पाठीमागचा पार्ट काढायचा आणि जेवढे जसे पाहिजे तसे पीसेस करायचे. तर हे स्ट सगळी स्ट्रॉबेरी मी काय करणार आहे, या ग्लासमध्ये टाकणार आहे, म्हणजे खाण्यासाठी इझी होईल. आणि आणि लंडनला जी देतात ना ती अशीच ग्लासमध्ये देतात. मग काय होतं की ती क्वांटिटी पण जास्त दिसती आणि सगळी जी चॉकलेट आहे ते सगळीकडून छान अशी जाती. तर बघा ही मेल्टेड चॉकलेट आता आपण याच्यामध्ये ओतूयात, जेवढी पाहिजे तेवढी. खरंच खूप अप्रतिम डिश आहे, स्ट्रॉबेरीचा सीझन आहे तोपर्यंत नक्की ही डिश ट्राय करा. आणि आतापर्यंत कोणी कोणी ट्राय केली हेही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. खूप सुंदर दिसतीये बघा. याच्यामध्ये तुम्ही अजून व्हाईट चॉकलेट, मिल्क चॉकलेट असे दोन तीन चॉकलेट पण मिक्स करून टाकू शकता. आणि ज्यांच्याकडे डार्क कंपाऊंड वगैरे मिळत नाही त्यांनी जी डेअरी मिल्कची आहे तीही मेल्ट करून तेही टाकू शकतात. तर बघा मस्त. आता चॉकलेट म्हटलं की मुलं जरा वेड्यासारखेच करतात. तर बाउलमध्ये जी चॉकलेट राहिली आहे त्याच्यावरती माझा मुलगा अगोदरच पडलेला आहे आणि सगळ्यांना तर खूप आवडली ही आणि मी सारखी बनवत असते. तुम्हीही बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि हां सबस्क्राईब करायला काय विसरू नका. बाय.